नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात दोन डिसेंबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, दोन डिसेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, सायली रविराज यांना म्हणते, आपल्याला महिपतच्या बुद्धीचा आणि मनाचा तोल घालवायचा असेल तर प्रतिमा त्यांना तिथे असायलाच हवं, कारण बावीस तेवीस वर्षापूर्वी जी गोष्ट घडलेली त्या गोष्टीची फक्त या दोघांची संबंध आहे. आता मंडळी, हे ऐकून आहे ना रविराज आहे ना खूप जास्त म्हणजे ते रागवतात आणि मग आता ते म्हणतात, पण मी महिपतच्या समोरच काय, तिथल्या आजूबाजूच्या स्पॉट जवळ पण नाही प्रतिमाला जाऊन देणार. आता हे ऐकून मंडळी साई आणि अर्जुन एकमेकांकडे टेन्शन मध्ये बघत आहेत. आता मंडळी इकडे बाहेर आहे ना, बाहेर आता रविराज आणि प्रतिमा त्या एकमेकांशी बोलत असतात. मग आता रविराज आता प्रतिमा त्यांना म्हणतात, तुझी स्मृती परत येऊ नये मला असं वाटेल का ग प्रतिमा? आता प्रतिमा त्या म्हणतात, मग आता माझ्याकडे फक्त दोन उपाय आहेत, घाबरायचं, कच खायची आणि महिपत समोर जायचं नाही, किंवा धीर गोळा करायचा, मन घट्ट करायचं आणि माझ्या भूतकाळाला सामोरं जायचं. आता फक्त तुमची परवानगी हवी आहे. आणि मंडळी, आता हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. तर मंडळी, आता तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.